बीड लोकसभा निवडणूक अंतर्गत हा शेवटच्या टप्प्याचा प्रचार आलाय आणि आपल्यासोबत बजरंग बाप्पा सोनवणे आहेत. काय सांगाल, धनंजय मुंडेंनी काल आष्टी इथे झालेल्या मेळाव्यामध्ये तुमच्यावर काही आरोप केलेत, काय सांगाल?
काय आरोप केले?
त्यांनी सांगितलं की हे बहुरंग उमेदवार आहेत, यापूर्वी कुठं होते, मराठा आरक्षणात कुठेही दिसले नाही, मराठा आरक्षणामध्ये मीच आंदोलनामध्ये होतो, ते कुठेही दिसले नाही, आताच का मराठा आरक्षणात त्यांना पुळका आला, काय सांगाल?
त्यांना चांगलं कधी दिसतच नाही, सर्वात मुद्दा. आणि मी रंगात रंग मिसळणारा बजरंग आहे, मी बहुरंगी नाही. बहुरंगी कोण आहे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. त्याच्यामुळे त्यांनी काय बोलावं त्यांची त्यांना माहित आहे. त्यांनी जर माझ्यावर तसे आरोप केले असले, मराठा आरक्षणात मी दिसलो का नाही दिसलो, त्याचे फोटो सगळे व्हायरल होत आहेत, तुम्ही कुठं दिसला? त्यांनी जी म्हणतात मराठा आरक्षणाला मी ओरडून काम केलं, जे सांगतायत जिल्हा परिषदला मी ठराव घेतला, तो जिल्हा परिषदचा ठराव सुद्धा विलास महाराज शिंदे आणि बजरंग सोनवणेंनी 2007ला आम्ही निवडून आल्याच्या नंतर घेतलाय. त्यांनी ठराव घेतला नाही. आम्हाला 2 तास घसा कोरडा करू करू बोलावं लागलं तेव्हा एक मताने ठराव तो मंजूर झाला. त्यांनी त्याला त्याच्यावर एक चकार शब्द बोललेला नाही. माझ्याकडे प्रोसिडिंग आहे, प्रोसिडिंगची कॉपी, त्यांनी एक शब्द बोललेला नाही.
त्यांनी बीड येथे झालेल्या भाषणात तुम्ही प्रमाणपत्र दाखवताय आणि दुसरीकडे फॉर्म भरताय, काय?
मग आता काय ते असं कुठं म्हणलंय का तुम्ही ओबीसी ना आम्ही कुणबी प्रमाणपत्र मला मिळालं म्हणून मनोज दादा जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलन केलं ते 25 वर्षापूर्वीच मिळायला पाहिजे होतं आमच्या कुणबी प्रमाणपत्र आम्हाला. 25 वर्षापासून तुम्ही आम्हाला सवलत दिली नाही, हे उलट तुम्ही अन्याय केला आणि असं कसं बोलताय? आणि माझं प्रमाणपत्र दाखवण्यापेक्षा दुसरं काही दाखवायचं, महाराष्ट्रातून आम्ही या बीड जिल्ह्याला 500 कोटीचा निधी आणला असं दाखवायचं, प्रमाणपत्र दाखवून काय म्हणजे आम्हाला हे नव्हता का?
म्हणजे दुसरीकडे असं सांगितलं की हे वेगळ्या वळणावर चालले, जातीच्या ह्याच्यावर.
त्यांना काय वाटतंय हे मला माहित नाही. हे मी राजकारणात आज एक महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, ते मत मागताना मी जी करतोय कुठल्या जातीपातीवर कुठल्या मुद्द्यावर नाही, माझी भूमिका मी मांडतोय फक्त की मला लोक विचारतायत की तुम्ही निवडून आल्यावर काय करणार, तर मी सांगतोय की माझा मराठा समाजाचं आरक्षण असेल की धनगर समाजाचं आरक्षण असेल की अल्पसंख्याकचा विषय असेल, याच्यासाठी माझा पाठिंबा असेल, मी तो सभागृहात विषय मांडणार म्हणजे मांडणार.
शेवटचा एक प्रश्न की कसा प्रतिसाद मिळतोय गेल्या अनेक दिवसापासून?
मला विचारण्यापेक्षा तुम्हीच सांगा ना जनतेला कसा प्रतिसाद आहे ते, मी कसं सांगू, तुम्ही सांगा. धन्यवाद.
आपण बघितलं की आपण असा मोठा प्रतिसाद आपल्याला मिळत असल्यास अविशाल तुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.
कृषी मंत्र्यांनी 2 जुलैला शपथ घेतली आणि 26 जुलैला काहीतरी खातं मिळालं. तर तेव्हापासून आजपर्यंत किती महिने झाले?
9 महिने झाले. 9 महिन्यात काय झालं का यांचं काम दिसलंय का सांगा. तुम्ही जर दिसलं असलं तर मला सांगायचं काय काम, शेतकऱ्यासाठी काय काम केलं. ते म्हणले पीएम किसानचे प्रत्येकाच्या खात्यात 2-2 हजार रुपये शासन पाठवत. त्याचे खाते काय तुम्हाला अकाउंटचं स्टेटमेंट काढून दाखवतो. आता एक पुन्हा पुन्हा हिशोब घेऊन आले, मला तेच काय आलंय शेतकऱ्याचा हिशोब, शेतकऱ्याला 2-2 हजार आले याचा हिशोब. पण शेतकऱ्याची किती वाट लावली, 2 हजाराची काय 5 हजारला गेली खताची, 200चा भाव, त्याचं काय, त्याचं उत्तर कोण देणार आहे? तुम्ही 2,000 दिले म्हणून सांगता, पण हे सर्व गोष्टी करत असताना तुम्ही हे पण सांगा की आम्ही या सर्व गोष्टी शेतकऱ्यांना किती वाईट दिवस आणले. शेतकऱ्याच्या बाबतीत आपण सर्वजण ग्रामीण भागात राहणारे कार्यकर्ते आहोत, सर्व ग्रामीण भागातले सर्व शेतकरी शेतमजूर सर्वजण आहोत की आपल्याला शेती आणि शेतीशी निगडीत हाच व्यवसाय आपल्यासाठी आहे. या शेतकऱ्यांसाठी पालकमंत्र्यांनी सांगायला पाहिजे होतं की 2020चा विमा आमच्या बीड जिल्ह्याला मिळाला नाही, जो धाराशिवला मिळाला, जो लातूरला मिळाला, जो परभणीला मिळाला, तो विमा माझ्या शेतकऱ्यांना बीड जिल्ह्याच्या मी आणून दिला असं सांगा. पण तुमचं कौतुक करतो साहेब, पण तुम्ही तसं सांगतच नाही. तुम्ही म्हणता बजरंग सोनवणे कसा दिसतोय आणि 2019ला बजरंग सोनवणे चांगला होता आणि आता मी 24ला असं काय झालं बजरंग सोनवणे का काळेचं गोरं झालं? माझं स्वभाव जसं आहे तसंच आहे ना. मग नेमकं कशात बिघडलं आहे? तुमचा विचार बिघडला, त्याच्यामुळे तुम्हाला तुमचा चष्मा बघायचा बिघडला साहेब, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं की बजरंग सोनवणे वाईट आहे. पण असं नाही, जनतेला ते वाटत नाही. जनतेला वाटतं की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि महाविकास आघाडी आणि शेतकऱ्याबरोबर राहणार हा शेतकरी पुत्र आहे, त्याच्यामुळे जनता माझ्याबरोबर मागच्या वेळेस होती त्याच्यापेक्षा दुप्पट स्पीडनं आणि स्पीडनं माझ्यासोबत आहे. सर्व गोष्टी करत असताना 10 वर्षात कांद्याला भाव नाही, कांद्याचं अनुदान नाही. या मुख्यमंत्र्यांनी सभागृहात एकदा नाही दोनदा सांगितलं की 300 रुपयाला आम्ही कांद्याला अनुदान देऊ. मागच्या आता तर जाऊ दे, दिलं का? नाही दिलं. मग असलं लबाड, आता ही एक लबाड ती एक लबाड. आता देवेंद्र फडणवीस बोलायचं नको, आपली लायकीच नाही, कारण एवढे मोठे उंचीचे माणसं काय बोलावं, कुणाला बी अटक केली लगेच मध्ये. ती सरकारचं काम, यांच्या सरकारचं काम. आदरणीय पालकमंत्री महोदय काल बोलले की म्हणजे देशाची अर्थव्यवस्था जगामध्ये 3 नंबरला आणण्यासाठी आम्हाला पंकजाताईला निवडून द्यायचे. वा अर्थव्यवस्था, अरे कारखान्याची अर्थव्यवस्था राहिली का? कारखाना चालवता आला नाही, अर्थव्यवस्था काय? तुम्ही अर्थव्यवस्था कोणती चालवली? डीसीसी बँकेचं बीड जिल्ह्यातलं काय झालं? याचं उत्तर कोण देणार? अर्थव्यवस्था मग घ्या. तुम्ही तारखा करता तर त्यांनी फक्त तुझे माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. असं होत नाही मग. पण या सर्व गोष्टीतून त्याच्यावर कोणी त्याच्यावर बोला ना. जनतेचा पैसा डीसीसी बँकेचा, या डीसीसी बँकेचं काय झालं याच्यावर कोणीतरी बोला. माझ्या बीड जिल्ह्यातल्या लोकांचा विमा मिळाला नाही, याच्यावर बोला. आम्ही शेतकऱ्याचे या खासदार महोदयाने 2020चा विमा मिळाला नाही, अनुदान दिलं नाही राज्य शासनानं. कापसाचा भाव कमी झाला, तुरीचा भाव कमी झाला, सोयाबीनचा भाव कमी झाला, याच्यासाठी सभागृहात एक शब्द तरी बोलला का या खासदार? मला तुम्ही सांगा. बघितलं का तुम्ही? आपल्या खासदारांना सभागृहात बोलता येते ते तुम्ही बघितलं का? मग ते म्हणते हिंदी बोलता येईल का, इंग्रजी बोलता येईल का, मराठी बोलता येईल का? मी म्हणतो तुमच्या झालं का सगळं चांगलं करता येईल, सगळं, फक्त खोटं बोलता यायचं. सर्व गोष्टी करत असताना खासदार महोदयाचं काय काम आहे? शेतकऱ्यांशी निगडीत खासदाराचंच काम आहे. आमदारापेक्षा जास्त काम कोणाचं असेल तर ते खासदाराचं आहे, शेतकऱ्यांशी निगडीत. कारण तुमच्या मालाचा आधारभूत किंमत कोण देते? केंद्र शासन ठरवत आहे. तुमच्या मालाला नफा जेवढं तुमचं खर्च जो आहे त्याच्या मुनाफा 50% देऊ असं केंद्र शासनानं सांगितलं, दिलं का? कोणत्याच बाबतीत नाही, शेतकऱ्याच्या बाबतीत नाही. आमच्या तरुणांना 2 कोटी तरुणांना रोजगार देतो प्रत्येक वर्षी असं मोदी साहेबांनी सांगितलं, दिला का? एवढंच नाही, काला धन लाएंगे, सबके खाते में 15-15 लाख रुपए ला के देंगे, किसके किसके खाते में आ गए? कोणा कोणाच्या खात्यात आले?